आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता तालुक्यातील अस्तगावमध्ये. अस्तगावमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आष्टेकर कुटुंब गणपती बाप्पाची मूर्ती असेल किंवा देवीची मूर्ती असेल ही तयार करत असतं. या मूर्त्यांना राज्यातून मोठी मागणी आहे. उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं, असंख्य मूर्त्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. अतिशय देखण्या, सुरेख आणि अशा छान अशा मूर्त्या या ठिकाणी तयार केल्या आहेत. आष्टेकर कुटुंब गेल्या अनेक वर्षापासून राज्यामध्ये या मूर्त्या पुरवत असते. आज यांच्या शॉपला आपण भेट दिली. उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे आणि या आकर्षक मूर्त्या बघण्यासाठी आपण आलेलो आहोत.
राहता तालुक्यातील अस्तगाव हे गाव गणेश मूर्ती, देवींच्या मूर्ती बनवण्यासाठी राज्यभरात प्रसिद्ध आहे. येथील स्थानिक मूर्तिकार आष्टेकर बंधू यांच्या कलाकुसरीनं तयार झालेल्या मूर्तींना दरवर्षी मोठी मागणी असते. यंदाच्या गणेशोत्सवातही त्यांनी तयार केलेल्या हजारो गणेश मूर्तींची विक्री झाली. आता नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी देवीच्या सुंदर व आकर्षक मूर्ती तयार केल्या. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवासाठी मूर्ती तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात पोहोचलंय. आष्टेकर बंधूंनी एक फूट ते सात फुटापर्यंत विविध आकारात देवींच्या मूर्ती तयार केल्या. त्या मूर्तींचं रंगकाम आणि सजावट अतिशय सुबक असून भाविकांना आकर्षित करतायत. मूर्तीच्या सुंदर निर्मितीमुळे त्यांना फक्त स्थानिक बाजारपेठेतूनच नाही तर संपूर्ण Maharashtra आतून मागणी येते. आष्टेकर बंधूंची कला अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. त्यांच्या मूर्तीमुळं पारंपरिकता आणि आधुनिकतेचा सुंदर संगम पाहायला मिळतो. गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सवाच्या काळात त्यांच्या मूर्ती खरेदी करण्यासाठी अनेक भाविक आणि व्यापारी थेट अस्तगावमध्ये येतात. यामुळे गावातील मूर्तिकला व्यवसायाला मोठी चालना मिळते.
आमचा गणपतीचा व्यवस्था आहे, नवरात्राचा व्यवस्था आहे आणि मागणी भरपूर चांगली आहे यावर्षी. आणि घट, बोळके, पणत्या, लक्ष्मी, दिवाळीच्या लक्ष्म्या, वर्षभराचा व्यवस्था म्हणजे गणपती बी करतो, नवरात्र करतो, दिवाळी करतो. आम्ही वर्षभर हे जेव्हा हेच करतो धंदा गणपतीचा. आता नवरात्र झालं म्हणजे आता गणपती बी चालू होतील लगेच. आपलं दिवाळीनंतर गणपती चालू होतील लगेच. वर्षभर तेच चालू करतो आम्ही गणपती. आमचे कुटुंब सगळे तरी दहा वीस एक घरं आहे कुटुंब. आमच्या मु त्यांना राज्यात मागणी राहते. हैदराबाद, उ- उज्जैन, नाशिक, मुंबई तिकडं माल जातो आमचा.